नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Marathi stories world. आणि आज आपण ऐकणार आहोत मन वेडे तुज वर जडले भाग शंभर. अदिती हसतच आरामात येऊन बेडवर निर्धास्त झोपली. थोड्या वेळातच तिला गाढ झोप लागली. काय आहे श्री, तुम्हाला येऊ नको म्हटलं तरी तुम्ही स्वप्नात आलात, अदिती श्रीच्या मिठीत शिरत म्हणाली. <laughs> वेडी, मी स्वप्नात आलो आहे असं समजत आहे, श्री तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाला. झोपेत एकदम निरागस दिसत होती ती. त्यातच नव्या नवरीचं तेज तिच्या चेहऱ्यावर झळकत होतं. कितीतरी वेळ श्री तिला एकटक पाहत होता. तिच्या चेहऱ्याला निहाळत त्याला कधी डोळा लागला ते त्याला सुद्धा कळलं नाही. आदू, ए आदू, दरवाजा उघड, साक्षी आवाज देत होती. तिने डोरवर नॉकसुद्धा केलं आणि त्या आवाजाने अदितीची झोप चावळली. तिने हळूहळू डोळे उघडले आणि समोर पाहून तिचे डोळे मोठे झाले. श्री तिला बिलगून झोपला होता आणि ती सुद्धा त्याच्या मिठीत होती. याचा अर्थ श्री खरंच इथे आले होते आणि मी हे स्वप्न समजत होते. अरे देवा, आता बाहेर वहिनी उभी आहे, काय करू? अदिती विचार करत होती. श्री उठा ना, अदिती श्रीला हलवून उठवत होती. झोपू दे ना जान, एकतर किती दिवसांनी अशी गाढ झोप लागली आहे. श्री पुन्हा झोपला. श्री, आपली हळद आहे थोड्या वेळाने आणि वहिनी मला तयार करायला आली आहे, प्लीज उठा ना. श्री दोन्ही हात हवेत उंचावत आळस देत उठला. काय मुलगी आहे ही, आज हिची हळद आहे आणि ही बिनधास्त झोपली आहे, साक्षी म्हणाली. काय झालं साक्षी, बाहेर का उभी आहेस? मधुमॉम तिथे येत म्हणाल्या. मावशी, तुमची लाडकी डोर लॉक करून झोपली आहे, केव्हाची आवाज देत आहे पण डोर ओपन करत नाही ती, साक्षी म्हणाली. आदू बाळा, डोर ओपन कर, मधुमॉमने नॉक करत आवाज दिला आणि अदितीने डोक्याला हात लावला. श्री, तुम्हाला सांगितलं होतं ना येऊ नका म्हणून, आता काय करायचं सांगा मला, अदिती लटक्या रागाने श्रीकडे पाहत म्हणाली. अगं तूच तर मला चॅलेंज केलं होतं आणि मी ते पूर्ण केलं बस, श्री खांदे उडवत म्हणाला. श्री प्लीज ना, काहीतरी करा ना, अदिती रडका चेहरा करून म्हणाली. बरं तू जा, जाऊन डोर ओपन कर आणि त्यांना बाहेरूनच परत पाठव. पण त्या नाही गेल्या तर? मग त्यात मी काही करू शकणार नाही आणि तसंही मला काही फरक पडत नाही. मी माझ्या बायकोबरोबरच होतो, कुठल्या दुसऱ्या मुलीबरोबर नाही. तुमच्याबरोबर तर न बोललेलंच बरं, अदिती त्याच्याकडे रागात पाहत म्हणाली आणि डोर ओपन करायला गेली. काय ग, किती वेळ झाला मी डोरवर नॉक करत आहे, साक्षी म्हणाली. सॉरी वहिनी, माझा डोळा लागला होता.
हम्म, बरं चल, तुझी तयारी करून घेऊया. अगोदर तुझी हळद आहे, मग किमीची, नाहीतर मुहूर्त निघून जाईल, साक्षी म्हणाली. वहिनी फक्त पाच मिनटं थांब ना, मी फ्रेश होते अगोदर, मग तयारी करूया, अदिती म्हणाली. हो चालेल, मी बसते तोपर्यंत. साक्षी आत यायला लागली. वहिनी मी तुला बोलवते पाच मिनिटांनी, अदिती म्हणाली आणि पटकन डोर बंद केला. अशी काय ही मुलगी, साक्षी मनातच म्हणाली आणि तिथून निघून गेली. दोन मिनिटांनी अदितीने हळूच डोर ओपन करून आजूबाजूला पाहिलं. श्री पटकन जा, आता बाहेर कोणी नाही, अदिती म्हणाली. एवढे कष्ट घेऊन आलो आहे तर जरा कष्टाचं फळ सुद्धा मिळू दे, श्री अदितीला जवळ ओढत म्हणाला. श्री तुम्हाला कळत कसं नाही? कोणी तुम्हाला इथे बघण्याच्या अगोदर इथून निघा बरं तुम्ही, अदिती म्हणाली. मी माझं तोंड गोड केल्याशिवाय कुठेही जाणार नाही, श्री म्हणाला आणि ती काही बोलायच्या आतच तिच्या ओठांवर झुकला. तुम्ही ना खूप हट्टी आणि आगाऊ आहात, अदिती उलट्या हाताने तिचे ओठ पुसत लटक्या रागाने म्हणाली. तिचा तो खोटा राग पाहून श्रीला हसू आलं. त्याने तिला प्रेमाने जवळ घेत मिठीत बंदिस्त केलं. तसं तीही त्याच्या छातीवर विसावली. अहो पण मला एक नाही कळलं, अदिती विचार करत म्हणाली. काय नाही कळलं? श्रीने विचारलं. हेच की मी डोर आतून लॉक केला होता तरी तुम्ही आत कसे आलात, अदिती विचार करत होती. तिचा तो निरागस प्रश्न ऐकून श्री गालात हसला. किती भोळी आहे माझी बायको. जान, तू हे विसरत आहेस, तुझा नवरा डी एस पी आहे, कुणी ऐरा गैरा माणूस नाही. असे लॉक उघडणं माझ्यासाठी अवघड नाही, श्री हसत होता. हम्म, हे तर मी विसरलेच होते. पण डी एस पी साहेब, आता कुणी यायच्या आत तुम्ही बाहेर जा बरं, अदिती म्हणाली. नक्की? हो नक्की, अदिती हसून म्हणाली. मग मला सोडणार कोण? श्रीने विचारलं. तेव्हा कुठे जाऊन तिला क्लिक झालं की ती अजूनही त्याच्या मिठीत आहे. श्री बाहेर गेल्यानंतर कितीतरी वेळ अदिती एकटीच हसत होती. दिवसेंदिवस श्रीचं वाढतं प्रेम पाहून ती भारावून गेली होती. अदिती, आता तरी येऊ का आम्ही? साक्षीने विचारलं. साक्षी आणि कस्तुरी अदितीला तयार करायला आल्या होत्या. अगं वहिनी ये ना, अशी का विचारत आहेस तू? मगाशी तर तू मला आत येऊ देत नव्हतीस, विसरलीस का इतक्या लवकर? अगं वहिनी, मी ना रूममध्ये नुसता पसारा करून ठेवला होता म्हणून, अदिती जीभ दाताखाली दाबून म्हणाली. कळतं हो आम्हाला सुद्धा. मांजर डोळे झाकून दूध पिते याचा अर्थ असा नाही की तिला कोणी पाहत नाही, साक्षी तिचा कान पकडत म्हणाली. हो ना, श्री जुजू काय करत होते इथे अदिती? कस्तुरीने दोन्ही हात कमरेवर ठेवून विचारलं. आता अदितीचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता. तिला असं गोरंमोरं झालेलं पाहून साक्षी आणि कस्तुरी दोघी सुद्धा हसायला लागल्या. वहिनी म्हणत अदिती लाजून साक्षीला बिलगली.
अशीच खुश राहा नेहमी, साक्षी तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली. साक्षी आणि कस्तुरीने अदितीला छान तयार केलं होतं. वाव वहिनी, खूप सुंदर दिसत आहेस तू, नीतू म्हणाली. हो खरंच ना, खूप सुंदर दिसत आहेस तू दी. भाईची तर आज विकेटच पडणार आहे तुला पाहून, सई म्हणाली. थांब, तुला टीक लावते, नाहीतर आमचीच नजर लागायची तुला. मधुमॉमने अदितीला काजळाचा टीक लावला. वहिनी चल, सगळे वाट बघत आहेत तुझी, रक्षा म्हणाली. सगळ्या अदितीला घेऊन बाहेर आल्या. मात्र बाहेरचा नजारा पाहून सगळ्याच आश्चर्यचकित झाल्या. अजून बाकी आहे वहिनी, ये तो सुरुवात है, बनी तिच्यासमोर उभा राहत म्हणाला. त्याला पाहून अदिती छान हसली. बरं, आता इथेच उभी राहा दोन मिनिटं. भाई ये लवकर, बनीने आवाज दिला. समोरून येणाऱ्या श्रीकडे अदितीची नजर गेली आणि तिची नजर त्याच्या नजरेत अडकली. श्री तिचं मूर्तिमंत सौंदर्य नजरेने डोळ्यात साठवत होता, तर ती त्याच्या रांगड्या पुरुषी सौंदर्यावर घायाळ झाली होती. श्रीने पांढऱ्या रंगाचा कुर्ता आणि पायजमा घातला होता. अदितीने पिवळ्या रंगाची प्लेन साडी नेसली होती. त्यावर पिंक कलरचा सीवलेस ब्लाऊज घातला होता. फुलांची आर्टिफिशियल ज्वेलरी तिच्यावर शोभून दिसत होती. एखाद्या अप्सरेलाही लाजवेल अशी सुंदर दिसत होती अदिती. तिचं ते रूप पाहून श्री पुरता घायाळ झाला होता. तिच्या निळ्या डोळ्यांमध्ये हरवत तो तिच्यापर्यंत आला आणि तिच्या बाजूला जाऊन उभा राहिला. त्याने अलगद तिचा हात त्याच्या हातात घेतला आणि दोघेही समोर अंथरलेल्या गुलाबांच्या पाकळ्यांवरून चालत त्यांच्यासाठी बनवलेल्या स्टेजपर्यंत गेले. बनी आणि प्रसादने मिळून अदितीच्या रूमपासून ते स्टेजपर्यंत पूर्ण रस्ता गुलाबांच्या पाकळ्यांनी सजवला होता. स्टेजसुद्धा पूर्ण फुलांनी सजवला होता. Thank you या सरप्राईजसाठी, अदिती हळू आवाजात म्हणाली. Thank you तर मी तुला म्हटलं पाहिजे. Thank you माझ्याशी पुन्हा लग्न करण्यासाठी, मला तुझ्या आयुष्यात जागा देण्यासाठी. तिने डोळ्यातले आनंद अश्रू लपवत त्याच्याकडे पाहिलं. सावित्रीबाई, स्मिताताई आणि सगळ्या लेडीज पुढे आल्या. श्री आणि अदितीचे औक्षण करून त्यांच्या हळदीला सुरुवात झाली. आम्मा, सगळ्यात अगोदर हळद तुम्ही लावा, सावित्रीबाई आणि स्मिताताई दोघींनी आम्हाला पुढे यायला सांगितलं. मैं कैसे लगाऊं, ये तो आपका मान है, अम्मा सावित्रीबाईंना म्हणाल्या. अम्मा, तुमच्यामुळे तर आम्ही हा दिवस पाहू शकलो, म्हणून हा अधिकार तुमचा आहे. तुमच्यामुळे माझ्या श्रीच्या चेहऱ्यावर हसू आलं, सावित्रीबाई म्हणाल्या. हो, आणि तुमच्यासाठी अदिती तुमची कालिंदी आणि श्री तुमचा जावई आहे ना, मग हा मान सुद्धा तुमचाच आहे, स्मिताताई म्हणाल्या. अम्माने पुढे होऊन श्रीला हळद लावली आणि मग अदितीला लावली. काली, ऐसे ही खुश रहना बेटा, बाके बिहारी तुम दोनों की सारी मनोकामना पूरी करे, अम्माने त्यांना आशीर्वाद दिला. त्याच पद्धतीने अगोदर श्रीला हळद लावून मग त्याची उष्टी हळद अदितीला लावण्यात आली.
सगळ्यात शेवटी नीला तिथे आली, तिच्या नाजूकशा हातांमध्ये हळद घेऊन. तिने अगोदर श्रीच्या अंगाला हळद लावली आणि मग तिने अदितीला हळद लावली. तिचा समंजसपणा पाहून अदिती भारावून गेली होती. तिने कौतुकाने नीलाला जवळ घेतलं. लगेचच नीलाने एक हात अदितीच्या गळ्यात गुंफला तर दुसऱ्या हाताने तिने श्रीला जवळ घेतलं. तिघेही खूप सुंदर दिसत होते. अदितीने आणि श्रीने अलगद तिच्या गालावर ओठ टेकवले आणि हा मोमेंट फोटोग्राफरने अचूक टिपला होता. Happy and cute family. तिथे असलेले सगळेच त्यांची स्तुती करत होते. आमाने पुढे होऊन तिघांवरून पैसे ओवाळून तिथल्या एका मेडच्या हातात दिले. बनी आणि सईसुद्धा हातात चिमुकल्या आनंदीला घेऊन त्यांच्या बाजूला फोटो काढायला उभे राहिले. अरे थांबा, आम्हाला पण फोटो काढू द्या म्हणत नीतूसुद्धा त्यांच्या बाजूला उभी राहिली. तिच्या मागोमाग दीक्षा आणि रक्षासुद्धा गेल्या. एक एक करत सगळे फॅमिली मेंबर अदिती आणि श्रीच्या बाजूला उभे राहिले होते. प्रसाद धावतच गेला आणि बरोबर अदिती आणि श्रीच्या पायाजवळ जाऊन बसला. नीलासुद्धा उठून त्याच्या मांडीवर जाऊन बसली. सगळे फोटो काढायला आले होते किमया सोडून. ती एकटीच समोर उभी होती आणि आता प्रसाद हळूच डोळ्यांच्या कोपऱ्यातून तिच्याकडे पाहत होता. ती हळूवारपणे चालत आली आणि प्रसादच्या बाजूला बसली. तिला अदितीच्या पायाजवळ बसलेलं पाहून प्रसाद सुखावला. ती तिच्यामध्ये बदल करत आहे हे दिसत होतं. तिच्या डोळ्यातले बदललेले भाव प्रसादला जाणवत होते. एक परफेक्ट फॅमिली पिक घेऊन अदिती आणि श्री त्यांच्या रूमकडे निघून गेले. काही वेळातच किमया आणि प्रसादची हळद सुरू होणार होती, म्हणून ते दोघेही तयार व्हायला निघून गेले. आता अदितीने सिंपल हलक्या येल्लो रंगाची साडी घातली होती. तिने अजिबात मेकअप केला नव्हता, मात्र तरीही हळदीने तिचं रूप निखरलं होतं. समोर प्रसाद आणि किमीची हळद चालू होती. सगळे एक एक करून प्रसाद आणि किमीला हळद लावत होते. जान, तू मला हळद नाही लावली, श्रीनी तिच्या बाजूला उभा राहत हळूच तिच्या कानात म्हणाला. सॉरी, पण तुम्ही तरी मला कुठे हळद लावली, अदिती म्हणाली. अच्छा, असं आहे का? श्री तिरकस नजरेने तिच्याकडे बघत म्हणाला. तो तिथून बाजूला झाला आणि जवळच असलेल्या हळदीच्या भांड्यातून त्याने थोडीशी हळद हातावर घेतली आणि पुन्हा अदिती उभी होती तिथे आला. त्याने अलगद तिच्या दोन्ही गालांवर त्याचे हात ठेवले. घे, मी तर लावली तुला हळद, आता तू कशी लावशील? त्याने भुवया उडवत विचारलं. श्री, तिने लाजून इकडे तिकडे पाहिलं, पण कोणाचंच लक्ष त्यांच्याकडे नव्हतं. सगळे किमी आणि प्रसादला हळद लावण्यात, त्यांच्याकडे पाहण्यात मग्न होते. याच संधीचा फायदा घेत तिने सुद्धा श्रीच्या गळ्यात हात गुंफले आणि टाचा उंच करत तिने श्रीच्या गालाला गाल घासला. हे श्रीसाठी नवीन होतं. ती असं काही करेल असा विचारसुद्धा त्याच्या मनात आला नव्हता. आश्चर्याने त्याचे डोळे मोठे झाले होते. त्याच्या आनंदाला सीमाच उरली नव्हती. आत्ताच तिला उचलून घ्यावं आणि गोल फिरवावं असं त्याच्या मनात आलं, पण आजूबाजूला बरीच माणसं असल्याने त्याने त्याच्या भावना कंट्रोल केल्या.
थोड्याच वेळात प्रसाद आणि किमीची सुद्धा हळद झाली. त्यानंतर मात्र सगळे जोशमध्ये नाचत होते. बनी आणि कंपनीने तर धिंगाणाच घातला होता. मितेश, गौरव, कस्तुरी सगळीच तरुणाई जोशमध्ये आली होती. घरातील प्रत्येक व्यक्ती आज आनंदामध्ये होती. सगळेच मजा मस्ती करत डान्स करत होते. त्यामध्ये श्री आणि अदिती सुद्धा मागे नव्हते. हॅपी बर्थडे टू you, सगळे एकदम ओरडले. रात्री बाराचा ठोका पडला तसा आदित्यने सगळ्यांना इशारा केला. हॅपी बर्थडे, अदिती हळूच म्हणाली. Thank you जान, श्री तिच्या डोळ्यात हरवला होता. एक वेटर मोठ्याचा मोठा केक ट्रॉलीवर घेऊन आला. अरे आदित्य, याची काय गरज होती? मी काय लहान आहे का असं केक कापायला? गरज कशी नव्हती? बर्थडेचं गिफ्ट हवं आहे तर बर्थडे पण सेलिब्रेट झाला पाहिजे ना, आदित्य म्हणाला. बर्थडेचं गिफ्ट? त्याची काहीच गरज नाही. तुझी बहीण मला देऊन तू अगोदरच मला खूप मोठं गिफ्ट दिलं आहे, श्री अदितीचा हात हातात घेत म्हणाला. तसे सगळे हसले. सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद होता. बरं, आता केक कट करून घ्या आणि झोपायला चला, नाहीतर सकाळी एकाचा डोळा उघडणार नाही, सावित्रीबाई म्हणाल्या. जान, श्रीने अदितीचा हात हातात घेत केक कट केला. सगळे हॅपी बर्थडे सॉन्ग म्हणत होते. केक कट झाल्यावर सगळ्यांनी श्रीला केक भरवला. भाई, एक डान्स होऊन जाऊ दे आता, बनी म्हणाला. एक एक करत पुन्हा एकदा सगळे डान्स करण्यात गुंग झाले. रात्रीचा एक वाजला तरी कुणी थांबायचं नाव घेत नव्हतं. शेवटी आदित्यने पुढाकार घेत सगळ्यांना झोपायला पाठवलं. सगळे झोपले, मात्र अदितीला झोप लागत नव्हती. उद्या तिचं आणि श्रीचं लग्न होतं. उद्या ती खऱ्या अर्थाने मिसेस अदिती श्रीरंग देसाई होणार होती. तिला हे क्षण भरभरून जगायचे होते आणि ती ते जगतसुद्धा होती. उद्याचा विचार करून तिच्या गालावर लाली येत होती, तर एक अनामिक भीती आणि ओढसुद्धा वाटत होती. रात्री उशिरा कधीतरी तिला झोप लागली. सकाळी जाग आली ती बाहेरच्या गलक्याने. अदिती, चल उठ आता आणि आवर, तुझा नवरदेव तुझी वाट पाहत आहे. बस अजून काही तासच उरले आहेत तुमच्या लग्नाला, कस्तुरी अदितीला उठवत म्हणाली आणि अदितीच्या गालावर छान स्माईल आली. मेकअप आर्टिस्ट अदितीला रेडी करत होती. जशी जशी लग्नाची घटिका जवळ येत होती तसं तसं अदितीचं हृदय जोरजोरात पळत होतं. अदिती, किती सुंदर दिसत आहेस तू. आज तर श्री जिजूंचं काही खरं नाही, तुला बघतच राहणार आहेत ते, कस्तुरी म्हणाली. खरंच ना, मी नक्की चांगली दिसते ना? अदितीने विचारलं. हो ग राणी, खूपच सुंदर दिसत आहेस तू, कस्तुरी तिचे गाल ओढत म्हणाली.
अगं आवरलं की नाही तुमचं, गुरुजी बोलवत आहेत. स्मिताताई बोलतच होत्या की त्यांची नजर अदितीवर गेली. तिला पाहून त्यांचे डोळे भरून आले होते. आज दुसऱ्यांदा तिला नवरीच्या वेशात पाहत होत्या. पहिल्यांदा सुद्धा तिला जेव्हा तिच्या नवरीच्या वेशात पाहिलं होतं तेव्हाही त्यांच्या डोळ्यात पाणी आलं होतं आणि आजही. पण आजचे अश्रू आनंदाश्रू होते. स्मिताताईंनी पुढे होऊन तिच्या आलाबला काढल्या. काजळाचा टीक तिच्या कानामागे लावला. अशीच कायम आनंदी राहा, स्मिताताई म्हणाल्या. मम्मा, तुझ्या डोळ्यात पाणी? आदितीचेही डोळे भरले. अगं हे पाणी नाही, आनंद अश्रू आहेत, स्मिताताई डोळे पुसत म्हणाल्या. मम्मा, आदिती त्यांच्या गळ्यात पडली. आदिती रडू नकोस, नाहीतर मेकअप खराब होईल तुझा. काकी चला, उशीर होत आहे आपल्याला, कस्तुरीने दोघींनाही समजावलं. त्या दोघी अदितीला घेऊन बाहेर आल्या. हळूवार पावले टाकत अदिती मंडपाच्या दिशेने निघाली. तिला येताना पाहताच साक्षी, सई, किमया सगळ्या तिच्याजवळ आल्या. तिला स्टेजवरती घेऊन गेल्या. अंतरपाठाच्या विरुद्ध बाजूला श्री उभा होता. ती सुद्धा त्याच्या समोरच्या पाटावर जाऊन उभी राहिली. गुरुजींनी मंगलाष्टका चालू केल्या.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि थेऊरं लेण्याद्रिं गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं मोझरं ग्रामो रांजण संस्थितं गणपतिं कुर्यात् सदा मंगलम्. शुभमंगल सावधान.
अदिती मान खाली घालून पाटावर उभी होती, तर श्रीला कधी अंतरपाट दूर होतोय आणि तो अदितीला पाहतोय असं झालं होतं.
वासंती बहुगलबलान करणे कुर्यात् सदा मंगलम्. शुभमंगल सावधान.
मंगलाष्टका संपल्या तशा वाजंत्र्यांनी गलबला केला. अक्षदांचा पाऊस दोघांच्या डोक्यावर पडला. त्याचबरोबर कित्येक शुभ आशीर्वाद सुद्धा त्यांना मिळाले. आंतरपाठ हटला तशी श्रीची नजर अदितीवर पडली. तिची नजर मात्र अजूनही खाली होती. हिरव्या गर्द नऊवारी शालूमध्ये तिची गोरी कांती उठून दिसत होती.